आजची रेसिपी काय आहे ओमकार?
आगरी चिकन सुक्का.
आगरी चिकन सुक्का. मस्तपैकी चिकनने आता पाणी सोडलं. ए, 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 गेला गेला गेला. बघा ऑफ रोडिंग. तो फसली. पल्सर 220 अटकलेली आहे. आमची ऑफरोडिंग तर बघितलीच असेल तुम्ही. आता आम्ही लोकेशन चेंज केली आहे आणि आलो आम्ही आता घणसोली, घणसोली जेटीवर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजची रेसिपी आहे, आजची रेसिपी काय आहे ओमकार?
आगरी चिकन सुक्का.
आगरी चिकन सुक्का. आणि त्याच्यात दोन पार्टनर अजून वाढलेत म्हणून त्याच्यात ॲड केली आम्ही कलेजी. आजच्या रेसिपीमध्ये आपल्याकडे बघा काय काय आहे. चिकन आहे, पेटा आहे आणि कलेजी आहे. तिन्ही आयटम मिक्स करून आगरी स्टाईलमध्ये बनवायचं आहे चिकन सुक्का. आणि त्याच्यात ॲड आता झालेलंच आहे कलेजी. सर्व पीस बारीक करून घेतो आणि नंतर आपण वॉश करू. तर वॉश चकाचक धुवून घेऊ लिव्हर पेटा. आज आपल्याकडे धबधबा नाही आहे. काय गेलो होतो धबधब्याला, लोकेशन झाली मिस आमच्याकडून. आपण आलो आता घणसोली जेटी. गाईज, ही झटपट रेसिपी आहे आमच्या आगरी स्टाईलमध्ये, नक्की ट्राय करा तुम्ही. असं कुठल्या लोकेशन आपण बाहेर फिरायला जातो तिथे ही रेसिपी तुम्ही बनवून बघा, किती फास्ट शिजेल आणि टेस्टी पण होते तशीच. जास्त वापरायचं आहे तुम्हाला लसूण ह्या स्टाईलमध्ये. चिकन सुक्का म्हणजे गार्लिक जास्त पाहिजे. आता लसूण सोलून घेऊ आपण. लसूण ज़्यादा रहेगा तो फ्लेवर आएगा क्या, बरोबर ना?
येस.
मस्त आता लसूण बारीक करून घेऊ. घरातून आणले आम्ही खलबत्ता. चला गॅस पेटली आता आपली. व्हिडिओ बघत राहा, खूप मजा येईल तुम्हाला. आणि ठेवू आपली कढाई. कढाई बघा फुल मजबूत आहे. पटापट जेवण बनवून घेऊ आपण. रेसिपी बघा तुम्ही, कारण आता पाऊस येऊ शकतो. तेल गरम झालं आहे, आता ॲड करू कांदा.
थोडा ब्राऊन करून घेऊ, हलका ब्राऊन, जास्त करपायचा नाही, थोडं गोडपणा राहिला पाहिजे कांद्याचा. आणि लपडा झाला, पकड विसरलो आपण, कढाई पकडायची कशाने. हे बघा नवीन स्टाईल आपल्याकडे, मसाला आपला आगरी कोळी मसाला, हळद, गरम मसाला मिक्सच करून आणला डायरेक्ट, आणि मीठ एवढंच लागणार आहे आपल्याला. आणि तेलात आपण लसूण ॲड, आता थोडं लसूण शिजू द्या. हे बघा, जी वस्तू आपल्याला पाहिजे होती ती अवेलेबल झालेली आहे अशा लोकेशनवर. आता ॲड करायचा आपला आगरी कोळी मसाला, मस्तपैकी बरोबर माप घेऊन आणलंय मी घरातून. एवढा बनवायचा तर एवढा मसाला पाहिजेच. याच्यात आहे गरम मसाला, हल्दी, सर्व एकसाथ, कारण आपण घरी नाही, बाहेर आहोत आणि पावसाची पण भीती आहे. पटापट. आणि आमचे भाई आलेले आहेत सचिन दादा, आपल्या गणपतीच्या व्हिडिओत होते ते. बघा कशी भेट झाली आमची. दादा कुठे दादा?
मी जेवणाच्या टायमाला आलोय, जेवणाच्या टायमाला आलोय.
दादा जेवायला या, जेवायला या.
आलो आलो आलोय.
जळून नाही द्यायचा, पहिली स्लो ठेवायची गॅस. आता आपण ॲड करायचं आहे मस्तपैकी आपला चिकन आणि लिव्हर पेटा पण आहे.
जेवण पटा
खाशील ना?
जायचं घरी जाऊ.
कसं दिसतं कलर कमेंट करून सांगा. काय बरोबर ना?
नंबर आपला आगरी मसाला.
आगरी मसाला आणि आपली आगरी स्टाईल. जेवण शिजताना त्याच्यावर वरती झाकण देऊन आपण वाफेवर जेवण शिजवतो, आपण डायरेक्ट पाणी टाकत नाही. हीच या रेसिपीचं महत्त्व आहे, तेव्हाच टेस्ट लागते. आणि मस्त उकाला आला बघा लगेच. आज हवा नाही, टेन्शन नाही भाई. काय हवा असल्यावर हालत खराब होतं कुकिंग करायला. काहीच चिकन थोडं शिजलेलं आहे. आता आपण ॲड करू सॉल्ट. अब डालेंगे नमक स्वादानुसार, जास्त नाही व्हायला पाहिजे. बस. आणि करू मिक्स. मस्तपैकी चिकनने आता पाणी सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि चिकन सुक्काचा प्लॅन थोडा कॅन्सल करायला लागेल आपल्याला. आपले दोन गडी वाढलेले आहेत, त्यांनी ब्रेड आणलेत, त्याच्यामुळे थोडासा ग्रेव्ही ठेवायला लागेल आता आपल्याला, नाही तर वांदे होतील. चिकन शिजलेलं आहे गाईज, आता थोडं पाणी वाढवायचं आपल्याला. चिकनमध्ये थंड पाणी टाकायचं नाही, ही प्रोसेस असताना लक्षात ठेवा, नाही तर तुमची टेस्ट पूर्ण बिघडेल. हे पाणी वरती ठेवू, एक गरम होईल तेव्हा त्याच्यात ॲड करू आपण. आता कापून ठेवू, पाऊस नाही तर कोथिंबीर थोडीच आणली आहे आम्ही गार्निशिंगसाठी.
आता टाईम आला आहे खोबरा टाकायचा. आता आपण ॲड करू आपला खोबरा, भाजलेला खोबरा. खोबरा भाजून त्याला बारीक मिक्सरमध्ये वाटायचा. जर हे तुम्ही टाकलं नाही तर आगरी जेवण बनणार नाही. ही आमच्या आगरी जेवणाची स्पेशालिटी आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता थोडा खोबरा शिजू द्या आणि ह्या वरचं पाणी आपण याच्यात करू ॲड. आणि आता आपण टेस्ट करू मीठ, सॉल्ट करू शकतो ना?
येस.
करू शकतो.
सॉलिड एक नंबर बनलाय. सिनेमॅटिकची तयारी, मस्त एक डिश सजू आणि आपल्या भावांना खायला देऊ. भावांना तुम्ही रिव्ह्यू करायचा आहे कसा झालाय. आणि आता देऊ आपण सगळ्यांना टेस्टिंगला बाऊल भरून. आपले मित्र पण खुश झाले पाहिजे ना. आणि काहीच आता टाईम आला आहे आपली रेसिपी टेस्ट करायचा आणि टेस्ट करणार आहे ओमकार. तांदळाची भाकर मस्त आपली आगरी आणि लिव्हर चिकन रस्सा बनवला आहे आता आम्ही. बघा दाखव, आपला ओमकार टेस्ट करतोय आणि रिव्ह्यू देईल. कसा बनलाय?
एक नंबर.
सॉलिड.
एक नंबर.
आगरी मसाला भारी.
All okay.
<laughs> Okay, चला आता व्हिडिओ आपण इथे संपूया. ओमकारने टेस्ट केला आहे, आता मला पण खायचं आहे, भूक लागलेली आहे आम्हाला, कारण ऑफ रोडिंग करून आम्ही इथं आलो आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.